Indian Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे लिंबाचे उपवासाचे गोड आणि तिखट असे लोणचे.
लिंबाचे लोणचे बनवण्यासाठी 1 चमचा लाल तिखट, सैंधव मीठ 2 चमचे घेतलेले आहेत आणि 4 चमचे गोड साखर आणि 10 ते 12 लिंब घेतलेले आहेत. लिंब चांगली स्वच्छ धुवून आणि कॉटनच्या कपड्याने असे चांगले कोरडे करून घेतलेले आहेत. पहा, हे कागदी लिंबू आहे. आता ही सर्व लिंबू आपण कापून घेणार आहोत. एका लिंबाच्या आपणाला 4 फोडी करायच्या आहेत आणि त्याच्यातील सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत. लिंबू हे भारतीयांच्या अन्नात रोजच्या वापरात असलेले एक आंबट चवीचे फळ आहे. लिंबाचे 2 प्रकार आहेत, एक इडलिंबू आणि दुसरे म्हणजे कागदी लिंबू. लिंबापासून सरबत, लोणचे तयार करता येतात. लठ्ठपणा कमी करण्यासाठी दररोज सकाळी उपाशीपोटी गरम पाण्याबरोबर लिंबू सेवन केल्यास अतिरिक्त चरबी कमी होते, अन्न पचते. डोक्यातील खवडे, कोंडा यावरही लिंबाचा रस चोळल्याने चांगला परिणाम होतो. लिंबाचे अनेक औषधी गुण आहेत. पोट दुखत असेल तर थांबण्यासाठी आले आणि लिंबाचा रस साखर घालून सेवन करणे. ढेकर, पोटफुगी वगैरे त्रास कमी होतो. पित्त झाल्यास रोज लिंबाचा सरबत घेतला तर भूक वाढते, अन्न पचते. असे लिंबाचे अनेक फायदे आहेत. पण कोणतीही गोष्ट अतिरिक्त केल्यास तेवढे नुकसानही होते, म्हणून आपण मर्यादित सेवन करणे गरजेचे आहे. पहा, आपण ह्या लिंबाच्या सगळ्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता एक असं स्टीलचं ताट घ्यायचं आणि त्याच्यामध्ये या सगळ्या फोडी ओतून घ्यायच्या आणि प्रत्येक फोडीतील बी आपण काढून घ्यायची. एकसुद्धा बी त्याच्यामध्ये राहिली नाही पाहिजे, कारण लोणचे खराब होण्याची शक्यता असते. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी असते. लिंबामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते, आपले वजन कमी करण्यास मदत होते, कारण त्यात भरपूर कॅलरीज कमी असतात आणि फायबर जास्त असते. रिकामी पोटी कोमट पाण्यासोबत लिंबू सेवन केल्यास त्याचे परिणाम वाढतात. अर्धे लिंबू किंवा त्यातील एक फोड घेतली तरी काही हरकत नाही.
आपण कैरीचे लोणचे बनवतो त्याप्रमाणे देखील लिंबाचे लोणचे बनवता येते. मोहरीची डाळ, धने, जिरे, बडीशेप, मेथी दाणे, दालचिनी, लवंग, मिरी याची पूड करून लिंबाच्या फोडींना चोळून घेणे आणि आवश्यक तेवढे तेल घेऊन गरम करणे. अशा पद्धतीने देखील लिंबाचे लोणचे बनवले जाते.
पहा, बरणी चांगली अशी स्वच्छ धुवून आणि कोरडी करून घेतलेली आहे. आता या सर्व फोडींना आपण तिखट, सैंधव मीठ आणि गोड साखर हे सर्व याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. सर्व फोडींना चांगले चोळून घ्यायचे आणि मग आपण बरणीमध्ये भरून ठेवायचे.